Bigg Boss मराठीचा पहिला आठवडा संपला आणि 3 ऑगस्टला म्हणजेच आज पहिला भाऊचा धक्का चाहत्यांना पाहायला मिळणार आहे. या आठवड्यात घरात निक्की तांबोळीने वर्षाताईंचा खूप अपमान केला आणि प्रेक्षक त्यामुळे चांगलेच भडकले. तर आता रितेश देशमुखनेही निक्कीला तिची जागा दाखवून देत चांगलीच कान उघडणी केली आहे. रितेश निक्कीला म्हणाले, तुम्ही इथे मराठी माणसाची मेंटॅलिटी काढून मराठी माणसाचा अपमान केलाय आणि पुढे तिच्यावर भडकताना दिसले आणि आत्ताच्या आत्ता माझ्या मराठी माणसाची माफी मागायची असंही म्हणाले. कमी वेळातच हा प्रोमो चांगलाच व्हायरल होतोय. तर आता बिग बॉस मराठीच्या तिसऱ्या पर्वाची स्पर्धक मीरा जगन्नाथ हिने सोशल मीडियावरून आपलं मत मांडलंय. मीरा लिहिते की, इथे कोणीही मान अपमानाची अपेक्षा ठेवू नये. बिग बॉसच्या घरात कोणीही मोठा कलाकार किंवा छोटा कलाकार नसतो आणि तुमचं वय घरी ठेवून या. हे माझं मत आहे. ज्यांना पटत नसेल त्यांनी मला DM करू नये. तर तुमचं मीराच्या या मतावर काय मत आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा. बिग बॉस मराठीच्या सगळ्या अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा कलाकट्टाला.